अशा वाणीतून खरं तर तुमच्याशी बोलणार आहे. तुकोबारायांचे वारकरी शुभाचे भारकरी, तुकोबारायांचे वारकरी शुभाचे भारकरी असणारं मर्दमावळं राजहंसाप्रमाणे दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी वेगळं करणारं माझं परीक्षगण यांना प्रथमतः वंदन करतो. ओ छत्रपती आमचा दैवत मुखी दुसरं नाम नाही, छत्रपती आमचा दैवत मुखी दुसरं नाम नाही. लाज वाटते भगव्याची ज्याला ती हिंदू.
लाज वाटते भगव्याची ज्याला ती हिंदूची अवलाद नाही, लाज वाटते भगव्याची ज्याला ती हिंदूची अवलाद नाही. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. अहो शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका, अहो शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका, नाहीतर तुमच्या हात कलम केले जातील असे म्हणणारे महाराष्ट्राचं परिवर्तन बदलवणारे म्हणजे संभाजी राजांना प्रथमतः नतमस्तक होतो. अहो हिंदूंच्या हृदयामध्ये मुसलमान राहू द्या, अहो हिंदूंच्या हृदयामध्ये मुसलमान राहू द्या आणि मुसलमानांच्या रक्तामध्ये हिंदूंचे अश्रू वाहू द्या, अशा विचारसरणीचे असणारे माझे बाळासाहेब ठाकरे यांना प्रथमतः नतमस्तक होतो. अहो गुलामाला गुलामीची जाणीव महाराष्ट्राचा अभिमान अशा खासदार लोखंडे साहेबांना प्रथमतः वंदन करतो. इतिहासाची संपन्नता सुबोधता, इतिहासाची संपन्नता सुबोधता आणि ऐश्वर असताना आजच्या वास्तववादी महाराष्ट्रात मात्र धर्मामध्ये कर्मकांडांचा स्तोन माजला आहे. उभा देश सहिष्णुतेचा आयुष्णुतेचा गडूळ होत आहे, पण संपूर्ण समाजामध्ये आज लोखंडे साहेबांची गरज भासू लागलेली आहे. अशा साहेबांना आज आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपलाच माणूस आपल्यासाठी काम करणार असेल तर आपण अशा साहेबांना निवडून द्यायला पाहिजे. आपल्याला मतदानाचा हक्क आहे, आपल्याला मतदानाचा हक्क आहे, तो आपण नियमितपणे बजावला पाहिजे. अहो लोकशाही म्हणजे काय हो? लोकांनी लोकांसाठी चालवलेलं शासन म्हणजे लोकशाही. आपण आपल्या माणसाला जो काम करेल त्यालाच निवडून दिला पाहिजे. अहो या निळवंडे धरणाचं काम आज आपण साहेबांना निवडून दिल्यावर हे माझ्यापैकी 100% निवडून 100 पैकी काम हे पूर्ण होईल. शिवसेना उद्धव ठाकरे साहेब 80% समाजकारण आणि 20% राजकारण करतात हो. या समाजकारणासाठी आज लोखंडे साहेबांना निवडून देऊन माननीय उद्धव ठाकरे साहेबांचे हात बळकट करायला पाहिजे. अहो सरते शेवटी विचारपेठाची रजा घेता घेता एकच म्हणतो, सरते शेवटी विचारपेठाची रजा घेता घेता एकच म्हणतो, अहो 60 वर्षाच्या काळामध्ये, अहो 60 वर्षाच्या काळामध्ये जे शेतकरी बहिणाच्या पेरणीच्या वेळेस आल्यावर तंबाखूचे धान्याचे स्टॉक संपत होते. आता तंबाखूचे धान्याचे स्टॉक संपत नव्हते, आता ते संपतात. ओ का पण या माझ्या मोदी साहेबांना धूम्रपान मुक्त हा भारत झाला पाहिजे यांच्यासाठी लढलो. अहो माझ्या शेतकरी बळीराजांसाठी माझ्या मोदी साहेबांना माझ्या आया बहिणीसाठी घराघरात गॅस दिला हो. का बरं अशा साहेबांना आपली गरज असेल हो? त्यांना जाणीव होती घराघरामध्ये माणसा माणसामध्ये या बहिणींची या आयांची डोळ्यातून धूळ जाऊन आसू निघणार होते, ते माझ्या मोदी साहेबांनी बंद केलं. अहो दुष्काळाच्या काळामध्ये इकून तिकून येतं टँकरचं पाणी, ते पाणी सुद्धा जनावर पित नाही, वास काढतात त्या पाण्याचा. अहो नाका मरली माणसाची आधार वाढतो टँकरचा. मंजिलें उन्हीं को मिलते हैं जिसे सपनों से जान होती है, उसी से पंख उड़ान होती है जिसे सपनों से याद रहती है. अशा मान्य श्री स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेबांना प्रथमतः नतमस्तक होतो. सरते शेवटी विचारपीठाची रजा घेता घेता एकच म्हणतो, सरते शेवटी विचारपीठाची रजा घेता घेता एकच म्हणतो, सूर्य कोणाच्या तळ हाताला झाकत नाही, सूर्य कोणाच्या तळ हाताला झाकत नाही, हिमालय कोणाच्या बापाला वाकत नाही. आम्ही खासदार लोखंडे साहेबांना निवडून द्यायला कोणाच्याही बापाला घाबरणार नाही, कोणाच्याही बापाला घाबरणार नाही. मला ज्या ठिकाणी जे मार्गदर्शन केलं माननीय सुधीर काका मैड व ऋषभ काका मैड व श्याम काका डाळे याचे सर्वांचे आभार मानतो. जय जय भारत.
मला असं वाटतंय या मुलाने इतके सुंदर असे त्याचे विचार मांडल्यानंतर टाळ्यांचा आवाज पण तेवढा जोरदार झाला पाहिजे. अरे इतकं बोलणं आणि या वयात इतकं छान बोलणं फार अवघड असतं आणि त्याच्या मनातले विचार त्यांनी तुमच्या समोर मांडले आहेत. अर्थात या ठिकाणी.